ए उलटा कॅमेरा कसं?
दोन टॉवेल मगाशी धुतले.
हॅलो मित्रांनो, हा आमचा ब्लॉगर the boy, आमचा छोटा भाऊ Atharva. Atharva, hi to the camera.
hi.
ही आमची आजी. आजी हाय कर. हाय. ही आमची ताई, तुमची पण ताईच.
येत आहे दोन मिनिटं लागेल.
Chef the boy. हे काय scrambled egg? Scrambled egg scram स्क्रॅम्बल्डच झालाय तो.
तेच झालं त्याचं.
टुडे स्पेशल दादाच्या हाताचं.
अरे अरे
हे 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 आत्यानी आणि मावशीनी बनवलंय ना डाळ.
काय घेऊ सांग मला. गॅस कमी कर.
कमीच आहे.
सावकाश.
सावकाश.
सावकाश, टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप आहे.
हो, त्यांना ताट लागेल.
थांबा, हात घे तिकडे.
अरे हे तर इकडे दाखव, इकडे यार, सगळ्यांना दाखवतो. अंडर ट्रेनिंग आहे.
ह्याच्यात ब्लर होतं रे, ऑटो हे नाहीये,
काय
ऑटो ग्रास्प नाही करत.
आहे?
अरे डायरेक्ट ब्लर होतो. हा बोल बोल बोल.
हजबंड मटेरियल.
तू हे ठेवलंयस काय स्टेबलायझर?
हा बोल भाई बोल, काय बोलतो?
काय नाही, नवीन आहे पोरगा कॅटरिंगच्या जॉबमध्ये सध्या.
काय नाही, मी नाही काय बोलायचं.
हम्म फर्स्ट इयर नाही चालत तर इथेच आहे.
माझी
फर्स्ट इयर नाही चाललं तर हेच आहे.
ते सुरू नाही केलं अजून मी.
अं, म्हणजे आता सध्या त्याला ट्रेनिंग दिली रोहितने आणि बरोबर तो कापायला लागलाय आता.
अच्छा.
बरं कापलं ना आता.
हा, बरोबर खालून हात येतोय बघ त्याचा.
ए, तोच करतो हा, उगाच ट्रेनिंग बिनिंग काय पण त्याने दिली सांगू नका.
आई ही आमची ताई आणि तुमची पण ताई.
हीच बहीण माझी.
आमचे ते दोघं पण नाही छान.
या जेवायला बोलवतो.
पळा नाही.
बोल जेवायला या. जे ए जेवायला या बोल.
हा. मी स्टोरी टाकतो.
इथे जेवायला.
हा, माझ्या ओळखीतले जेवायला.
माझ्या किती जेवायला.
आणि बाकीचे काय करणार मग?
त्याने एक पर्सनल मेसेज केला.
बा असं नाही, बांधिलकी वाढते, सगळ्यांना बोलो.
अच्छा अच्छा, या सगळ्यांनी या जेवायला.
हा बस.
एकटं एकटं माझ्यासोबत.
एक कोणता जेवण एक कोणता जेवण एक
हे काय हे काय मग स्पेसिफाय पण कर कोणी यायचं.
ते मी करतो ना, पिन कर माझं कमेंट पिन करतो.
हे कमेंट आपण पिन करून ठेवूया,
काय हे डाळीवर साखर ठेवते. हो, मला डाळ देऊ दे आईला.
हा,
कारण ज्याने त्या व्यक्तीला जेवायला बोलवलं.
अरे, आईला देऊ दे.
ज्याला इंटरेस्टेड आहे
डाळ देते आईला, डाळ हलव चांगली.
Bye bye.
अरे अरे, जेवता जेवता थोडा जेवण.
अरे
ते फोकस होता तो कॉन्टेंट.
ए, आईला पाणी तांब्यातून देतो.
सर, ह्याची काही टिप
हा ह्याची टीप तुला कापायच्या आधी पाहिजे का कापल्यावर पाहिजे?
नंतर सांग.
काय ग, तांब्याने करतो.
कापायच्या.
ए, आजीला पाणी कशाला द्यायचं?
पाणी कशातून देतो? ग्लास, तांब्या?
तांब्या.
तांब्यात माहिती आहे बरोबर.
ही आमची ताई आणि तुमची पण ताई.
पाणी असेल बघ.
ए भाई ठेव.
ए,
ताई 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 दिसली ना की असं वरती आलं पाहिजे. आमची ताई तुमची पण ताई.
हा तांब्या पाणी येते आणू.
हा हा, पाणी आहे ना.
हे हा दादाचा फिश टँक.
हे भाई, हे बघ, फुल वाईट.
थांबा, अर्धा आहे आणते.
त्याला आता आता टोचन मारायचे.
तो तो क्लीनरवाला फिश कुठे गेला? हा बघ, हा बघा, हा बघा, हा बघा, क्लीनरवाला फिश,
टोचन मारायचे.
थोडीच दे. चपाती दे ती चपाती.
ब्लॅक कलरचा, हा बघा.
ए, याला मी बोललो, हे वरती थोडस हे असं काय बोलतात, चिकट असतं ना काकडीच्या इथे, त्याला बोललो टिचकी मारायची तर ती टिचकी मारतोय, याची टिचकी मारायची.
नवीन भात कोणता आहे? हा आहे ना नवीन भात कोणता आहे?
काय इंजेक्शन मारतोय
ए, ती प्लेट कर ना दादा. ते बरोबर जात होतो ना आपण.
बाई? हाच तो स्विमिंग पूल मध्ये होता.
अरे, तुम्ही काय
कुठले तो निघाला.
बघितलं ना, हाच तो.
जरा टी शर्ट टी शर्ट घालू दे मला.
टी शर्ट कशाला? Be bold,
आजी बस, हे बघा.
ए.
हा बस.
be bold.
Okay.
हे घे पोळी दे.
मला दाखवू नको बघतो, बाकी काय विषय नाही मला.
कोणाला नाही, तुला पण दाखवावं लागेल.
अजून एक दे आजी.
याला दाखवा, हा बघा कापता कापता
दोन दोन आधी एकच
आधी
हात कापून गेला.
काय
एकच दे.
हे बस झालं, काय बोर झाले पब्लिक याला बघून.
हे बस झालं, किती कापतोयस?
चल दादा बोल, आम्ही जेवल्यावर येतो.
कसा माणूस आहे.
आज आज आजचं स्पेशल
आता स्पेशल मेन्यू आमचा व्हेज,
काय स्पेशल?
आज चपाती, डाळ. तुमच्या इथे नाही, जाऊ दे, काय नाही.
वरण.
वर वरण बोलत.
वरण बोल. हा, आमच्या इथे डाळ बोलतात. ही चपाती एकदम उत्तम दर्जाची, कल्याणवरून आलेली.
गवारची भाजी.
कल्याणची लाट.
क- कल्याणची राणी.
कल्याणची राणी.
माय गॉड, लाल.
अरे
कल्याणकर जेवढे बघताय त्यांनी खाली
हे घे पकड दे.
कल्याणची नाही, अच्छा सॉरी, कल्याणची नाही.
भाजी दे.
कुठली मग आते?
हा
फ्रॉम वेअर?
बोरिवलीची राणी.
बोरीवलीची.
नाही नाही
अरे पानसट लोक का बसा.
अरे कल्याणची भाजी म्हणाले मी.
हा कल्याणची भाजी, सॉरी.
नाही नाही, बोरिवलीची भाजी.
अरे ही
थांबा, ही जरा कन्फ्यूज झाले, मी तुम्हाला भेटतो ना.
नंतर खातो.
हा जरा ठरवू आम्ही दोघं बसून, मग तुम्हाला सांगतो. रात्रीचे बारा
बारा सात झालेत आणि आता आम्ही आलो इकडे आईस्क्रीम म्हणजे फालुदा खायला.
झाला खाऊन, झाला खाऊन आणि हा विसरला शूट करायचं.
आता ब्लॉग करायचं विसरलो होतो, पण ठीक आहे, होत आहे.
हे पण दाखव.
बदाम शेक मस्तपैकी खाल्लेला आहे पब्लिक, नाही मीच खाल्लाय बदाम शेक खाल्ला रोहितने. रोज रोहितचा रोज फालुदा एक नंबर होता,
रोहितने खाल्ला. काय मध्ये
वाशा वाशाने बघ.
बादशाह एकदम. चॉकलेट फालुदा पब्लिकने खाल्लाय. जेवण झाल्यानंतर कुछ मिठा हो जाय.
चॉकलेट नाही, काय खाल्लं मी? बटरस्कॉच.
रबडी.
नाही, मी चॉकलेट फालुदा खाल्ला.
तू खाली रबडी
हा, शुभमने चॉकलेट खाल्ला, बटरस्कॉच.
स्कॉच.
आणि रबडी कोणी घेतलेली?
रबडीमध्ये बटरस्कॉच होती ती.
रबडी नाही, तो बदाम.
पण ती बटरस्कॉच खरंच चांगली होती.
ओके, आपण इथे होतो.
टेस्टी एकदम, रबडी सारखी लागत होती.
बोरिवली के सडकों पे.
हा, बोरिवलीमध्ये मस्तपैकी कमाल एकदम.
बोरिवली के सडकों पे.
बोरिवली की सडको पे इथे खाऊ
इथे
सॅटर्डे संडे
गल्ल्या खूप आहे.
लेफ्ट आहे ना आपला कोणता तरी.
खाऊ गल्ल्या म्हणजे टपरी खूप, हे खूप आहेत, असे स्टॉल्स खूप आहेत.
मी नेहमी रिक्षावाल्याला पुढे नेते आणि नंतर सांगते लेफ्ट आहे लेफ्ट, कितना लेट बताते हो.
मजा येते मग इकडे आल्यावर असं एक्सप्लोर करायला खाण्यासाठी.
मला अरे बघून आठवतं ना. लेफ्ट आहे म्हणून.
लोग सॅटर्डे संडे आओ कभी तो.
तर गाडी लागली मस्तपैकी आपल्या पार्किंग. मी पार्किंग दाखवतो एक मिनिट यांना.
मस्त घराच्या बाजूला इथे घर आहे आणि घराच्या साईडला मस्त पार्किंगसाठी बनवलंय. काम पच्चीस, टेन्शनच नाही. सो रूफ विफ टाकलंय मस्तपैकी, पावसाळ्यात काय टेन्शन नको म्हणून. बस हे घर ग्राउंड फ्लोअरला तिकडे मस्त आहे. आलो फालुदा खाऊन, आता प्रेमात झोपायचं एकदम आरामात. कसा होता?
कमाल.
कमाल ना? बारा दहा झालेले आहेत आणि लोक झोपली आहेत बघा.
तरी पण काय तीन वर्ष झाली ना वॉच.
हा, तरी फ्लेक्स करायचा.
आपणाला अजून झोप नाही आहेत, कारण एकदा आम्ही भेटलो सगळे का पागल होतो.
हा.